नमस्कार. आज आपण अर्थशास्त्राच्या काही गमती जमती समजून घेणार आहोत. म्हणजे हे जे मोठे मोठे शब्द आहेत ना, त्यांना सोपं करून आपल्या रोजच्या जगण्याशी जोडून पाहणार आहोत.
कधी विचार केलाय की एखाद्या गोष्टीची किंमत आज वेगळी आणि उद्या वेगळी का असते? याचं उत्तर खरं तर अर्थशास्त्राच्या काही अगदी सोप्या नियमांमध्ये दडलेलं आहे. हे नियम फक्त मोठ्या कंपन्यांसाठी नाहीत, तर आपल्या रोजच्या खरेदीपासून ते देशाच्या प्रगतीपर्यंत प्रत्येक गोष्टीला आकार देतात. चला तर मग आपला प्रवास चार टप्प्यांमध्ये कसा असेल ते पाहूया. आपण सुरुवात करणार आहोत अर्थशास्त्राच्या पायाभूत घटकांपासून. मग आपण बघू की मागणी आणि पुरवठा हे बाजारात कसे काम करतात. त्यानंतर वस्तू कशा बनतात ते जाणून घेऊ आणि शेवटी एका संपूर्ण देशाची आर्थिक ताकद कशी मोजली जाते हे समजून घेऊ. तर आपला पहिला विभाग आहे अर्थशास्त्राचे मूळ घटक. कोणतंही शास्त्र समजून घ्यायचं असेल तर आधी त्याची भाषा शिकावी लागते. चला तर मग अर्थशास्त्रातले काही महत्त्वाचे शब्द आणि त्यांचे अर्थ पाहूया. आता बघा, हे जे पाठ्यपुस्तकातलं पान दिसतंय ना, यातच आपल्या सगळ्या चर्चेचा पाया आहे. मागणी, पुरवठा, किंमत हे शब्द आपण ऐकले असतील, पण त्यांचा नेमका अर्थ काय ते आपण पुढे सविस्तर पाहणार आहोत.
आता वळूया दुसऱ्या विभागाकडे, मागणी आणि पुरवठा. कोणत्याही बाजाराला चालवणाऱ्या ह्या दोन अदृश्य शक्ती आहेत. लोकांना काय हवंय आणि बाजारात काय उपलब्ध आहे ह्यांच्यातल्या रस्सीखेचीतच प्रत्येक वस्तूची किंमत ठरते. चला, हे जरा खोलात जाऊन समजून घेऊया.
तर बघा, संपूर्ण अर्थशास्त्राचा खेळ खरं तर याच दोन गोष्टींवर चालतो. एक म्हणजे मागणी, म्हणजेच लोकांना काय हवंय, आणि दुसरं म्हणजे पुरवठा, म्हणजेच बाजारात विकायला काय उपलब्ध आहे. या दोन्ही शक्ती सतत एकमेकांना संतुलित करत असतात.
मागणी म्हणजे नुसतीच इच्छा नाही. समजा मला एखादी स्पोर्ट्स कार हवी आहे, पण ती विकत घ्यायला माझ्याकडे पैसेच नसतील, तर त्याला अर्थशास्त्रात मागणी म्हणता येणार नाही. मागणीसाठी इच्छा, पैसे देण्याची तयारी आणि क्षमता या तिन्ही गोष्टी लागतात.
हा नियम तर आपल्याला सगळ्यांनाच माहितीये, नाही का? सरळ गणित आहे. एखादी गोष्ट महाग झाली की आपण ती कमी विकत घेतो किंवा घेणंच टाळतो.
आता नाण्याच्या दुसऱ्या बाजूला आहे पुरवठा. एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर विक्रेते किंवा कंपन्या बाजारात किती माल विकायला आणतात तो झाला पुरवठा. इथे मात्र गणित थोडं उलटं आहे. उत्पादकांसाठी वाढलेली किंमत म्हणजे जास्त नफ्याची संधी.
समजा कांद्याचे भाव वाढले तर काय होतं? शेतकऱ्यांना जास्त फायदा दिसू लागतो आणि ते बाजारात जास्त कांदा विकायला आणतात. आणि किंमत? किंमत म्हणजे तो मधला बिंदू, तो जादुई आकडा, जिथे खरेदी करणारे आणि विक्री करणारे दोघेही एका गोष्टीवर सहमत होतात आणि व्यवहार पूर्ण होतो. चला, आता तिसऱ्या विभागाकडे जाऊया, उत्पादनाचं चक्र. आपण पाहिलं की बाजारात वस्तू विकायला येतात, पण त्या मुळात बनतात कशा? या बनण्याच्या प्रक्रियेलाच अर्थशास्त्रात उत्पादन असं म्हणतात. उत्पादन म्हणजे खरं तर एक प्रकारची जादूच आहे, जिथे आपण कच्च्या मालाला एका नव्या उपयोगी वस्तूत बदलतो. विचार करा, शेतातल्या गव्हापासून ते आपल्या ताटातल्या पावापर्यंतचा प्रवास, तेच आहे उत्पादन. आता कोणतीही वस्तू बनवायची असेल तर त्यासाठी चार महत्वाचे घटक लागतातच. त्यांना म्हणतात उत्पादनाचे घटक. ते म्हणजे भूमी, श्रम, भांडवल आणि हो, सगळ्यात महत्वाचं, उद्योजकता. इथे बघा, भूमी म्हणजे फक्त जमीन नाही, तर निसर्गाकडून मिळालेली कोणतीही गोष्ट. श्रम म्हणजे लोकांचे कष्ट. भांडवल म्हणजे पैसा, मशिनरी आणि उद्योजकता म्हणजे या सगळ्यांना एकत्र आणून काहीतरी नवीन निर्माण करण्याची जिद्द आणि धोका पत्करण्याची तयारी. पण मग उद्योजक हा सगळा खटाटोप का करतो, धोका का पत्करतो? तर उत्तर आहे नफा. सगळा खर्च जाऊन जी रक्कम उरते तो असतो नफा आणि हीच नफ्याची प्रेरणा संपूर्ण अर्थव्यवस्थेला चालना देते. आतापर्यंत आपण एका वस्तूच्या किंवा कंपनीच्या पातळीवर बोलत होतो, पण आता थोडं मोठं चित्र पाहूया. एका संपूर्ण देशाची आर्थिक स्थिती कशी मोजली जाते? चला, चौथ्या आणि शेवटच्या विभागात हेच पाहू. या सगळ्याची सुरुवात होते आपल्यापासून, म्हणजे उपभोगापासून. उपभोग म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर आपण ज्या वस्तू आणि सेवा आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी वापरतो त्यालाच उपभोग म्हणतात.
पण प्रश्न हा आहे की देशातले करोडो लोक रोज काही ना काही खरेदी करतात, वापरतात. या सगळ्याचा हिशोब ठेवायचा कसा? या वैयक्तिक पातळीवरच्या गोष्टींना देश पातळीवर कसं मोजायचं?
यावरच अर्थशास्त्रज्ञांनी एक उपाय शोधलाय, तो म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न. हे म्हणजे देशाचं वार्षिक रिपोर्ट कार्डच समजा. एका वर्षात देशात जेवढ्या काही वस्तू आणि सेवा तयार झाल्या त्यांचं पैशातलं एकूण मूल्य.
आणि साहजिकच जेव्हा हे राष्ट्रीय उत्पन्न वाढतं तेव्हा त्याचा अर्थ असतो की देशाची आर्थिक प्रगती होतीये, लोकांना नवीन नोकऱ्या मिळतात आणि त्यांचं राहणीमान सुधारतंय. आणि या मोठ्या आकड्याला परत वैयक्तिक पातळीवर आणण्यासाठी एक सोपी पद्धत आहे, ती म्हणजे दरडोई उत्पन्न. देशाच्या एकूण उत्पन्नाला एकूण लोकसंख्येने भागलं की आपल्याला प्रत्येक व्यक्तीमागे सरासरी किती उत्पन्न आहे याचा एक अंदाज येतो. तर बघा, मागणी पुरवठ्यापासून ते राष्ट्रीय उत्पन्नापर्यंत या सगळ्या संकल्पना फक्त पुस्तकातल्या नाहीयेत, त्या आपल्या रोजच्या जगण्याचा, आपल्या प्रत्येक निर्णयाचा भाग आहेत. पुढच्या वेळी आपण जेव्हा काही खरेदी करू तेव्हा क्षणभर विचार करूया की त्या एका छोट्याशा व्यवहारामागे किती मोठी आर्थिक चक्र फिरत आहे.